नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिरभाट आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक चार मे दोन हजार पंचवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज भाजीपाल्यांच्या तसेच फळांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तसेच फुलांच्या दरामध्ये आपल्याला बऱ्याच दिवसापासून तेजी पाहायला मिळते, तर ही तेजी आज पाहायला मिळते कसे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. कांद्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर मीडियम तसेच लहान साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला मीडियम साईजमध्ये दर पाहायला मिळते. तर लहान चिवळे कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला बरेच दिवसापासून तेरा ते चौदा रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळतात. झेंडूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत पिवळ्या झेंडूसाठी पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः तीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर लाल झेंडूच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये लाल झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबासाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे वीस दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. गोलचडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये गोलचडीसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर गोलचडीसाठी पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः सत्तर रुपयापासून देखील पाहायला मिळतात. आस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर आस्टरसाठी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी ते शंभर रुपयापासून आस्टरचे दर पाहायला मिळतात. कलर गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपयापासून ते एकशे सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो.
तर लाल गुलाबची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल गुलाबसाठी एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून लाल गुलाबचे दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. सनफ्लॉवरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सनफ्लॉवरसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून देखील आपल्याला सनफ्लॉवरचे दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून जरबेराचे दर पाहायला मिळतात. पिंक पिंक डेजीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिंक डेजीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते दहा ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते एकशे तीस रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये सिंगल गुलछडी स्टिकसाठी दर पाहायला मिळते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर मेथीसाठी पाहायला मिळते. हिरवी मिरचीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस ते छत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये छत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरव्या मिरचीसाठी पाहायला मिळते. काकडीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पांढऱ्या काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस ते बावीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते दहा ते बारा रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. हिरव्या चायना काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर हिरव्या चायना काकडीची आवक मार्केटमध्ये कमी असल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ पाहायला मिळते. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापासून देखील वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. बीनची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीनसाठी साधारणतः शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून देखील बीन्सचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारीसाठी चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः वीस रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात.
बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीटासाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलकी क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून बीटाचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते चौदा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः वीस रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः पंधरा ते वीस रुपयापासून देखील पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डांगरसाठी साधारणतः आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून देखील डांगरचे दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून डांगरचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी देखील कमी असल्यामुळे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. वालगेवडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला वालगेवडीचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः बारा ते चौदा रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. चवळीचे शेंगेसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते दहा रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. कोबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः बारा ते चौदा रुपयापासून फ्लावरचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर दुधी भोपळ्यासाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. सातारा आलेची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सातारा आलेसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते दहा रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात.
पंधरा रुपये, आठ रुपये सकाळी दिले.
कोथिंबीरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोथिंबीरसाठी साधारणतः तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः आठ ते दहा रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते.
कारल्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते साधारणतः पंचवीस रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी पस्तीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. तोतापुरी केरीसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः सोळा रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः चाळीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. गाजरची आवक पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गाजरसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा ते चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः आठ ते दहा रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ दोडक्यासाठी पाहायला मिळते. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः पाच ते सहा रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. त्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पपईच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. खरबूजची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता. हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता. तर बदल्या मालाची देखील आपल्याला आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पंधरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. सनखरबूजची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सनखरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता. तर हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. कलिंगडची आवक पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडासाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकित दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते साधारणतः सहा ते सात रुपयापासून देखील पाहायला मिळतात. चिकूची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चिकूसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापासून देखील पाहायला मिळतात.
मोसंबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलकी माल जे आहे ते साधारणतः दहा दहा रुपयापासून देखील आपल्याला पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये मोसंबीची आवक पाहायला मिळते. डाळिंबची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. डाळिंबसाठी साधारणतः दोनशे तीस ते दोनशे चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये डाळिंबची आवक पाहायला मिळते. तर दरामध्ये देखील आपल्याला चढ उतार कायम पाहायला मिळते. पिंक तैवान पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये हलक्या मालाची आवक बा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर पेरूचं सीझन संपत आल्यामुळे पाहिजे तसा भाव पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. तर हलक्या मालाची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. लिंबांची आवक पाहू शकता तर लहान साईजमध्ये लिंबांची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता लहान साईजमध्ये मोठ्या प्रमाणावरती लिंबांची आवक पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचेचाळीस ते पन्नास रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर लहान तसेच कच्चे लिंबांची आवक मोठ्या प्रमाणावरती मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर बाजारभाव चांगले असल्याने मोठ्या प्रमाणावरती लहान लिंबांची आवक मार्केटमध्ये कायम पाहायला मिळते. स्वीटकॉर्नची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर एक चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतात. तर दरामध्ये देखील आज घसरण झालेली पाहायला मिळते.